हॅलो एव्हरीवन, आज आपण इथे पाहणार आहोत हेल्दी स्नॅक खजूरची वडी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग साहित्य बघून घेऊयात. खजूर, काजू बदामचे तुकडे आणि ओले किसलेले खोबरे. प्रथम सुरुवातीला तुम्हाला खजूर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे व बिया सेपरेट करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे. गॅसवरती पॅन गरम करून 2 चमचे तूप टाकून मिश्रण मऊ होईपर्यंत परतवायचे आहे. त्यामध्ये नंतर काजू आणि बदामचे तुकडे टाकून मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचे आहे व कोमट होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. कोमट झालेल्या मिश्रणाचा हाताने रोल करून घ्यायचा आहे व ओल्या खोबऱ्यामध्ये घोळवून घ्यायचे आहे. एका बटर पेपरवरती हा रोल आपल्याला छान पद्धतीने प्रेस करून घट्ट असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि फ्रीजमध्ये आपल्याला तो रोल 20 मिनिटांसाठी सेट होऊन द्यायचा आहे. सेट झाल्यानंतर त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. बघा, आपली खजूरची वडी छान पद्धतीने तयार झाली. खूप छान आणि टेक्स्चर छान आणि कलर कॉम्बिनेशनही.